मराठा समाज सेवा मंडळ आणि न्यू सोलापूर स्पोर्ट्स क्लबच्या संयुक्त विद्यमानं खो खो शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
मराठा समाज सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी क्रीडा व शिक्षण संकुल सोलापूर तसंच न्यू सोलापूर स्पोर्ट्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं उन्हाळा सुट्टीत खो खो शिबिराचं उद्घाटन प्रशालेच्या मुख्याध्यापिका सुजाता जुगदार, जयश्री साठे, श्रीपाद जगदाळे, सुरेश जगताप, गोकुळ कांबळे यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. सोलापूर जिल्हा खो खो पंचप्रमुख गोकुळ कांबळे, क्रीडा शिक्षक नितीन कुमार गोरे, मारुती घोडके, प्राध्यापक संतोष गवळी, सचिन गायकवाड, प्रशांत राणे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर उन्हाळा सुट्टीत विनामूल्य सकाळी सात ते नऊ या वेळेत आहे. शाळा सुरू झाल्यानंतर सायंकाळी साडेपाच ते साडेआठ पर्यंत वर्षभर खो खो खेळण्याचा सराव चालूच राहणार आहे. या खेळाडूंना खो खो राष्ट्रीय खेळाडू आनंद जगताप, प्रथमेश हिरापुरे, रघुवीर कणकी, रवी मैनावाले हे खेळाडूंचा सराव घेण्यासाठी परिश्रम घेत आहेत.